नमस्कार. गणेश चतुर्थीचा मंगलकाळ, पण यावर्षी निसर्गानं वारणाकाठच्या जनतेवर रौद्र अवतार दाखवला. मुसळधार पावसामुळे chandoli धरणातून चौतीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग झाला आणि क्षणात वारणा नदीला पूर आला. नदी पलीकडच्या गावाचा संपर्क तुटून गेला. पुलावरून पाणी वाहू लागलं. या पुराचा सर्वात मोठा फटका बसला शेतकरी बळीराजाला. शेडगेवाडी, चरण, आरळा या मुख्य बाजारपेठेला शेकडो एकर भातशेती पाण्याखाली गेली. ऊसाची पिकं कोसळली. शेतकऱ्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू म्हणजे त्यांच्या आयुष्याची घालमेल. घामाने उगवलेली पिकं क्षणात डोळ्यात देखत वाहून गेली. कुठे प्रमुख रस्त्यावर पाणी आलं तर कुठे काही गावागावामध्ये पाणी शिरलं. दुकानातून माल सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी व्यापाऱ्यांची तारांबळ उडून गेली. वारणा नदीकाठी असणारी गावाची जी पाण्याची मोटार होती ती देखील बुडाली आणि पाणी पुरवठा देखील खंडित झाला. लोकांना प्यायला पाणी देखील मिळेनासं झालं. खरं तर गाव अंधारात गेल्यासारखं वाटलं होतं, पण या अंधारात एक आधार ठरले आमदार सत्यजित देशमुख साहेब. ते स्वतः परिस्थिती पाहण्यासाठी चरण येथील वारणा नदीकाठी धावले. सोबत निनाई साखर कारखान्याचे संचालक दीपक नेर्लेकर, मान्यवर काका आमने, कोंडीबा नायकोडी, शंकर बापू, खाशाबा डेरे, कृष्णा नायकोडी, नशीर नायकोडी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार सत्तूभाऊंनी शेडगेवाडी, चरण, आरळा, सोनवडे, मंदूर या गावांना भेट दिली आणि शेतकऱ्यांच्या खांद्यावर हात ठेवून डोळ्यात डोळे घालून शेतकऱ्यांना दिलासा दिला. तुम्ही एकटे नाही, तुमच्या सोबत, तुमच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत मी उभा आहे. शेतकऱ्यासोबत एकत्र बसून त्यांनी त्यांच्या समस्या ऐकल्या. अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करून नुकसान भरपाई, पिकांचं पंचनामं, पाणी, वीज पुरवठा सुरू करण्याची तातडीची कामं गतिमान केली. तसेच chandoli येथे भेट देऊन धरण व्यवस्थापनाशी चर्चा देखील केली. या भेटीने गावकऱ्यांच्या मनात आशेचा किरण जागवला गेलाय. आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, पण आमदार साहेबांचा आधार त्यांना पुन्हा लढायला धैर्य देतोय. तरी बाप्पांच्या कृपेने आणि शेतकरी प्लस जनप्रतिनिधी यांच्या एकत्र झुंजीमुळे ही गावं पुन्हा उभी राहतील, पिकं पुन्हा हिरवीगार होतील आणि बाजारपेठा पुन्हा गजबजतील. कारण खरी ताकद आहे एकटीची, जिद्दीची आणि आशेची. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.